डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त स्वच्छ भारत अभियानचे स्वच्छता दूत तथा पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत सहा टन कचरा संकलित करण्यात आला. या मोहिमेचा परिसरात कौतुक होत आहे.
श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या प्रतिष्ठानचे संस्थापक पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी तसेच डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये डॉक्टर श्री आप्पासाहेब ध- नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्म प- शताब्दीनिमित्त आज संपूर्ण भारतामध्ये महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत आपल्या येवला शहरामध्ये येवला तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय आणि विंचूर चौफुली ते तहसील कार्यालय असं दुतर्फी रस्ता असं स्वच्छतेसाठी प्रतिष्ठानच्या वतीने तीन टीम बनवून काम करण्यात येत आहे. या कामासाठी प्रतिष्ठानचे
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.